आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी न्यायालयात त्यांची बाजू मांडण्यासाठी तेथील मुस्लिम समाजाच्या वकिलांनी वकिलीपत्र घेतलं होतं, परंतु त्यांचाही खून करण्यात आला आहे. त्यामुळे बांगलादेशातील मुस्लिम समाजाच्या किंवा इतरही वकिलांना संरक्षण द्यावे अशी मागणी जालन्यात शिंदे सेनेच्या गटाच्या वतीने वकिलांनी केली आहे.
आज आम्ही शिवसेना पक्षातर्फे जे अधिवक्ता परिषद आहेत, जे वकील लोक आहेत, वकील सेल, लिगल सेल, त्यांच्यातर्फे आपल्याला निवेदन देत आहेत की बांगलादेशमध्ये जे आमचे वकील बांधवांना जे त्रास होत आहेत, त्यांच्यावर अत्याचार होत आहेत, जे हिंदू लोकांना जे त्याच्यावर अत्याचार होत आहेत, त्याच्यासाठी ते योग्य तो पाऊल उचलून प्रधानमंत्री कार्यालयाद्वारे हे याच्या दखल घेतला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याकडे हे निवेदन देण्यात आले. आमची असं विनंती आहे PMOला तत्काल याचे पत्र जे आहे ते पाठपुरावा केला पाहिजे, जेणेकरून तिथे काम करणाऱ्या हिंदू वकील बांधव आणि जे हिंदू समाजाचे जे लोक आहेत त्यांच्यावर जे होणारे अत्याचार थांबायला पाहिजे.
संबंध आपण बघतो की बांगलादेशमध्ये जो त्यांचा अंतर्गत जो कलह होता, अंतर्गत जी अशांतता होती, अंतर्गत धुसफूस होती, त्या धुसफुसीच्या निमित्ताने आता या बांगलादेशवासियांनी हिंदू धर्मीय असतील, बौद्ध धर्मीय असतील, ख्रिश्चन धर्मीय असतील, या तिघांनाही या लोकांनी टार्गेट केलेलं आहे. वास्तविक हे तिन्ही जे समाज आहेत हे तेथील अल्पसंख्याक आहेत आणि या अल्पसंख्याक समाजाला जाणून बुजून त्यांनी या ठिकाणी टार्गेट केलेलं आहे आणि त्यांच्याशी महिलांशी गैरवर्तणूक करणे, सर्व मानवी हक्काची पायमल्ली त्या ठिकाणी पायदळी तुडवणे, त्याचबरोबर हिंदू मंदिर जे असतील त्याला जाणीवपूर्वक या लोकांनी लक्ष्य केलेलं आहे. मूर्तीची विटंबना असतील, कारण की हिंदू धर्मियांचं जे आस्थेचं जे ठिकाण आहे, हिंदू धर्मियांचं जे एक पवित्र ठिकाण आहे, त्या गोष्टीला जाणून बुजून धक्का लावणे आणि तिथं हिंदू धर्मियांची अस्मिता पायदळी तुडवण्याचं काम हे बांगलादेशवासीय जाणून बुजून करतायत. त्या ठिकाणी बांगलादेशचे इस्कॉनचे जे प्रमुख होते त्यांच्यावर इतका अनवाणीत छळ केला या लोकांनी की त्यांना ज्या मुस्लिम वकिलांनीसुद्धा त्यांचं वकीलपत्र घेतलं त्यालासुद्धा या जमावाने ठार मारलेलं आहे. अशा प्रकारचे त्यांनी अत्यंत म्हणजे नृशंस पद्धतीने यांची हत्या केलेली आहे. केवळ एकच नाही, अशा बऱ्याच बाबी आहेत की बांगलादेशच्या अशा घटना घडलेल्या आहेत की त्या आजही प्रसारमाध्यमासमोर त्या आलेल्या नाहीत, कारण की तेथील देशाने अशा सगळ्या या बाबींना उघड न करण्याबाबत निर्बंध घातलेले आहे. तर या देशावर जागतिक संघटनेने एक बंदी घालून एक त्यांच्यावर एक दबाव आणून या सगळे कारवाई पायबंद झाल्या पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. या ठिकाणी ते निवेदन देण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांसमोर आलेलो होतो.